नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झालीच आपली. 10:30 वाजून गेले, 10:30 वाजून 5 मिनिट झाले. आणि बघा, काल सोनाने मला बोलली की माझ्याकडून कंठी स्वामींना काल चाफ्याची कंठी काल आम्ही 2 घेतल्या, एक तिने घेतली जी आपल्याला आता जायचं आहे त्या ताईंकडे, पंकजा ताईंकडे, त्यांना जे स्वामी महाराज घेतले त्यांच्यासाठी पण एक कंठी घेतली आणि यांच्यासाठी पण घेतली. इथे का बोलली तिच्याकडून काल कुठली सेवा घडली नाही काय नाही, तर असं धावपळीच कुठं गेलं आलं काय झालं तर होत नाही पूजापाठ म्हणा काही. ठीक आहे, असू द्या, चालतंय, महाराज समजून घेत आहे सगळं काही. बाहेर काम चालू होतं, स्वतःला थांबून घ्यावं लागतं. ही छान अशी चंदनची मी अर्धा किलो की 1 किलो आहे मला समजे ना, मी 1 किलो सांगितलेली. ठीक आहे, जी असेल ती वजनाला तर वाटते अर्धा किलो आहे आणि किंमत त्याच्यावर 1 किलोची लिहिली, बघूया त्यांना विचारेल मी. तरी अगरबत्ती घेतली मी, छान आहे अशी चंदनची, छान फ्लेवर आहे. पूजा वगैरे खूप लवकर झालं. दीदी गेल्यानंतरच लगेच मी कामाला लागलेली, कारण ठरलं होतं की जायचं, आम्ही पण जाणार त्या ताईंना भेटायला. त्या ताईंना भेटायला जायचं कारण काय माहिती आहे, आता सोनामुळे तो योग आला आहे बघा किती छान. असं बोलायचं तर म्हणजे ताई आणि आम्ही एकच कास्टवाले आहेत. आपलं मुंडे साहेबांचा नांदूर शिंगोटेमध्ये बघा खूप मोठा असं हे स्मारक उभं केलेलं आहे आपल्या इथे, जिथं आम्ही आपलं गाव आहे निमोनला, एकदम तिथे 3-4 किलोमीटरवर. तर ते ताई वगैरे तिकडे येतात त्या साईडला. पण आमचं गावी जाणं, जेव्हा मी जायची, जेव्हा आम्ही तिथं गेलो तेव्हा मी काही व्हिडिओ वगैरे करत नसायची, पण आता जेव्हा जाईल ना तेव्हा तुम्हाला दाखवेल तिथे गोपीनाथ मुंडे सरांचं किती मोठं स्मारक उभारलेलं आहे, किती छान आहे. आणि आता सोनाने स्वामी वगैरे घेतलेत बघा, जे आपले आहेत हातवरती केलेले स्वामी, म्हणजे मला काय माहिती त्यांच्यामध्येच मला जास्त हे वाटतं. तर सोनाला म्हटले मग आता घ्यायचे तर आपण तेच घेऊया. तर काल आम्ही दादरला जाऊन घेतले ताईंसाठी, पंकजा ताईंना द्यायला त्यांनी ते स्वामी घेतले. आणि मी म्हटले आता मी वेगळं काहीतरी घेत, आता आपली कसं असतंय ना की आपण जातोय त्या ताई आपल्याकडे कधी यायच्या काय. तर मी घरातून एक साडी घेतली. घरातून म्हणजे आता जे येवल्यावर मी साड्या आणलेल्या होत्या त्यातली मी साडी ज्या 3 एकसारख्या आणलेल्या होत्या तुम्हाला दाखवते मी. आता थांबा, ट्रायपॉडला कॅमेरा लावते. आणि मी अशी तयार झाली बघा, ही साडी घातली, वरच्यावर होती पटकन आणि इस्त्री केलेली हीच होती एक, तर ही घातली. सोनाला एका दिवसात ब्लाऊज शिवून दिला, सोनाला तिकडे दिली, पण ती आता येणार आहे, तिला पिना वगैरे सापडेना तिकडे भेटाना, ती येते आता इकडे वरती, मग इथून आम्ही जाणार आहे. तर तुम्हाला मी पहिलं ही दाखवते काय काय घेतलं आहे मी तिकडे ताईंना. हे बघा, म्हणजे पहिलं तर सांगते, आपण त्यांना काही द्यावं असं काही नाही, त्यांच्याकडं तर भगवंतानी म्हणतात ना परिपूर्ण आहे सगळ्या गोष्टीमध्ये, त्यांना कोणाची काही अपेक्षा पण नाही. पण आता आपण चाललो आहे आणि रिकाम्या हाताने जाणं मला असं वाटत नाही. मेन म्हणजे त्यांना भेटण्याचा योग आला, हाच भगवंताची कृपा, महाराजांनी एवढा छान दिवस आणला आहे. तर असं वाटलं की चला आपलं जे असतं ना एक ओटी नेण्याचं, त्यांची आपली पुन्हा कधी गाठभेट होईल कधी काय होईल काही माहिती नाही, तर म्हणून मी ती पूर्ण ओटी घेतली, तुम्हाला दाखवते.
हे बघा, तुम्हाला मी दाखवले ना, जे एक सोनाला मला आणि एक तिसरी एक आणलेली मी ही साडी. तर मी बोलले अशा बाकीच्या आणि खूप आहे, पण हा एक सुंदर पॅटर्न होता असा. आणि येवल्याची साडी म्हटली तर ताईंपर्यंत पोहोचवायची तर घेऊ शकतात खूप साऱ्या काही, पण मला असं वाटलं तर मी जाते तर त्यांना येवल्याची साडी द्यावा असं मला वाटलं. तर हा कलर मी त्यांना घेतला आहे. बघा, याची बॉर्डर थोडीशी वेगळी आहे, आमच्या बॉर्डरपेक्षा याची बॉर्डर वेगळी थोडीशी. पदर वगैरे पिंक कलरचा आहे ब्लाऊज, मोराची डिझाईन आहे पदराला, खूप छान आहे. हा कलर पण एकदम भारी वाटतो, म्हणजे कोणालाही देऊ तर सुंदर कलर असा आहे हा मोरपिसी कलर, डार्क एकदम. तर हा मी ते ताईंसाठी घेतला आहे. आणि दाखवे बघा, मी ताईंसाठी हे पेढे आपण गाडीच्या वेळेला आणलेले, खूप छान पेढे होते, सगळ्यांना चवीला आवडलेले. मी साहेबांना बोलले तेच पेढे आणा, खूप सुंदर आहेत. ही साडी यामध्येच हळद कुंकू, आता असं सुट्टं कुठं आपण तिथं घेणार, आणि त्यांच्या पण याचं काम चालू आहे बंगल्यामध्ये, कुठं काय आपल्याला काय भेटणार. श्रीफळ घेतलं, त्याच्यावर अक्षदा घालून घेतलं आहे आणि हे सगळं मी असं पिशवीमध्ये घालून घेणार आहे. बघा, याच जी साडीची पिशवी होती त्यातच घालून घेणार आहे, म्हणजे हळद कुंकू कुठं लागायला नको. हे पॅकेट मिठाई आणि हे सगळं असं हे करून घेते. आणि मग आता हे झालं ताईंसाठी हे पॅक करायचं आहे. भाऊंच्या शर्टचा गोंधळ झाला आहे, मग आता त्यांना एक शर्ट इथे इस्त्री करून एक शर्ट घेतला आहे काल. बघा, आम्हाला ते तिथे मी हे आपल्या महाराजांसाठी हा एक शेला घेतला आहे, पण त्यांनी आम्हाला हे फ्री एक चंदन दिले. बघा, मला मागे पण दिलेलं त्यांनी, तेव्हा हे सेंट दिला आहे मला, तेव्हा चंदनचा दिला आहे आणि आता हा गुलाबचा दिला आहे त्यांनी. आणि हे त्यांना लावायला चंदनची पेस्ट आहे, ओरिजिनल चंदनची पेस्ट आहे. त्यांनी हे आम्हाला सॅम्पल असं दिलं आहे, सोनाला पण दिलं आहे आणि मला पण दिलं आहे. आणि मी किट्टूसाठी दिले आहेत घड्याळ, भाऊला पण आणलं आहे, पण भाऊंचं लूज झालं आहे वाटतं जरा. हे किट्टूला स्मार्ट वॉच आता तिला 10वीसाठी लागेल. हे भाऊंचं आणि किट्टूचं सगळं वेगळं ठेवलं आहे मी. तर ताई नो, कसं काय वाटलं तुम्हाला? बघा, तुम्हाला म्हणजे असं काही याने नाही, पण एक तुम्हाला छोटीशी एक सांगते मी, छोटीशी म्हणजे सांगण्याचा आज याने मी कधी विषय पण काढला नसतं, पण आज त्यांच्याकडे जायचं आहे म्हणून ती एक आठवण आली. जेव्हा मी दिदीला शाळेत घातलेलं, दिदीला पहिलं घातलेलं, दादाचं नंतर ॲडमिशन झालेलं शारदा आश्रमला, दादरजवळ शारदा आश्रम शाळा आहेत, तिथं सचिन तेंडुलकर शिकलेला, ती शाळा त्यांची होती आणि खूप नामांकित आहे, म्हणजे खूप नाव आहे त्या शाळेचं. आणि त्या शाळेला फी होती त्यावेळेला मराठी मीडियमला जवळजवळ 1200 रुपये फी होती, इंग्लिश मीडियमला 2000 रुपये होती. 2000ची आपली त्यावेळेला काही ऐपत नव्हती, तुम्हाला खरं सांगते. खूप अवघड काळ होता त्यावेळेचा. कधीतरी वाटलं तरी तुम्हाला छोटीशी स्टोरी सांगेल मी, पण ती 1200 रुपयाला कशी तरी हिंमत केलेली, चला पण मुलीला चांगल्या शाळेत शिक्षण भेटेल म्हणून. तेव्हा माझं कमरेचं ऑपरेशन झालं नव्हतं, त्यानंतर 2 वर्षांनी झालं आहे माझं ऑपरेशन. तर तीसुद्धा कॅपॅसिटी नव्हती, पण बघा महाराजांची कृपा म्हणा, काय भगवंताचा चमत्कार म्हणा, डेअरिंग करून त्यावेळेला शाळेत टाकलं, कसे तरी 1200 रुपये जमा करू महिन्याला आणि दिदीची फी भरू, पण दिदीला चांगलं शिक्षण देऊया आपण. इंग्लिश मीडियमला नाही टाकलं का तर 2000 रुपये परवडण्यासारखे नव्हते. आणि त्यानंतर तुम्हाला सांगते 6 महिन्यातच अक्षरशः आता सांगताना डोळ्यात पाणी येईल माझ्या, पण चांगली गोष्ट सांगते, रडायचं नाही. त्यानंतर 6 महिन्यातच आम्ही 6 महिने फी भरली. 6 महिन्यातच आपले जे सर आता नाही आहे, गोपीनाथ मुंडे सर, त्यांनी असं हे काढलं की जे आमचे कास्टवाले त्यांना प्रायव्हेटला फी माफ आहे, फी नाही भरावं लागणार, डोनेशन पण नाही आणि फी पण नाही. बघा भगवंताची कसली कृपा होती. आणि आज मला त्यांच्या मुलीला भेटण्याचा योग येतो, तुम्हाला सांगते मला एवढा आनंद होतो आहे. तर मग नंतर ते 1200 रुपये मला फक्त 6 महिने भरावं लागले प्रत्येक महिना शारदाश्रमला. खूप महागडी शाळा होती, आता तर खूप जास्त फी झाली, पण शिक्षण चांगलं आहे. आपल्या दोन्ही मुलांचे 10वी तिथेच झालेली आहे. आणि आपल्या दोन्ही मुलं तुम्हाला पहिले सांगते, ग्रॅज्युएशन दोघांचं पण झालेलं आहे. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर यांनी हे त्यांना जे जे योग्य वाटलं त्यांनी ते केलेलं आहे. आम्ही त्यांच्या मनाने करू दिलं आहे. तर सांगायचं होतं काय का, त्यांची सरांची एवढी कृपा म्हणायची की मी मुलीला शाळेत घालावं आणि त्यानंतर त्यांचं ते सर्क्युलर यावं की चला NT कास्टवाल्यांना हे नाही आहे, आपले जे वंजारी समाजाचे यांना त्या फी नाही भरावं लागणार काही कारणाने, कारण असतं ना कोणाची परिस्थिती असती नसती काय असते. तर असं वाटलं कुठंतरी आता त्यांना तर नाही, ते जर भेटले असेल खूपच आनंद असता. <laughs> कमीत कमी त्यांना मी शॉल टोपी तरी घेऊन गेले असते. पण ठीक आहे, आता ते नाही तर त्यांची मुलगी तरी, मग त्यांच्या मुलीला काहीतरी बोलता फुल नाही फुलाची पाकळी आपल्याकडून जावा, म्हणून मी त्यांच्यासाठी साडी घेतली. मला खूप आनंद होतो. अहो ते तर लाखाची घेऊ शकतात किंवा 1 लाख साड्या घेऊ शकतात, पण आपल्याकडून असतं ना काहीतरी खूप मला मेन म्हणजे त्यांना मी भेटते ना, मला सगळ्यात मोठा तो आनंद आहे. आणि याला कारणीभूत माझी सोना. मग मी बोलले जी सोनाला आणि मला सेम साडी होती ना तीच त्या ताईंना देऊया. चला आता सोना ते येत आहे, तिथून झालं चेकआउट त्यांचं. आता आम्ही पण तयारी करून बसलो आहे सगळे. तर हे पाहून घड्याळ घेतलं आहे, मागे पण असं दिलेलं मी त्यांना, त्यांना ते आवडलेलं, पण आरोने काहीतरी केलं आहे त्याचं वाटतं आता. मग बोलले त्यांच्या हाताला शोभतं मोठं घड्याळ. आणि किट्टूला स्मार्ट वॉच घेतली. साहेब झाले तयार, ते तर माझ्या अगोदर तयार झाले. <laughs> तर चला आता आवरते, हे ठेवून देते. सोना इथे पटापट आवरायला घेते. सोनाला ब्लाऊज शिवून दिलाय काल आणि आलाय, पण थोडासा लूज झालेला ना, आता
नाही, ओके,
नाही नाही, एकदम परफेक्ट आहे.
बरोबर गरम्यातून एवढा पाहिजे.
हा ओके.
आणि कसली भारी दिसती बघा, अशी भारी वाटते ना, काय सांगू तुम्हाला. <laughs> छान नाही, चांगलं वाटतंय, असं चांगलं वाटतंय.
आज पहिल्यांदा असा हात सोडलाय. ते तुझा भाऊ म्हणला हे असंच राहू दे म्हणला, तू काय नको करू.
हां नाही चांगलं वाटतंय, छान वाटतंय.
ओके दी बाई मला पिना दी.
हां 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 भाऊ तयार व्हा तुम्ही.
तिथनं हॉटेल
आम्ही गजरे वगैरे लावलेत, सोन्याने लावले, पण ते ताईंच्या ओटी मगच ठेवायला विसरली, फ्रीजमध्ये होता एक, ठेवते त्यांच्या ह्याच्यामध्ये.
हा.
आणि आता सोना एकदम प्रॉपर तयार झाली, तुम्हाला दाखवते. अगं हां हे बघा आता प्रॉपर तयार झाली, गजरे लावले आणि छान अशी एक साईडनं पदर सोडलाय तर भारी वाटती. पिना नव्हत्या भेटत तिला,
पिनाचा अगं मी तुझ्याकडे नाही ना विसरून गेले पिना ना.
रात्री आपण तिकडे घ्यायला पाहिजे होत्या, पण बघा सगळं पर्स तिला पण मॅच झाली.
हा.
आणि हे गळ्यातलं बघा देवीसाठी आणलेलं असलेलं काम आलं, कारण ती
हा, मला ना ही देवीला जे काही गेल ना ते माझ्या कामाला येते.
हा हा हिच्या कामाला असं, पण तूच देवीला, अगं पण तूच माझी देवी ना, म्हणून मला <laughs> ते तुला पहिलं तुला अर्पण होतंय.
एकदा आपण तिथं घेतलं होतं आणि ते वास्तुशांतीच्या वेळेला त्या देवीला घालायला ते तिथं. Thank you, thank you.
<laughs> हां
चला चला आता व्यवस्थित आम्ही तयार झालोय म्हणायचं. तुम्हाला कसं वाटतंय सांगा.
हां.
आणि आता निघतो. चला, गळ्यात गेलेलं हा.
आणि हा कलर सगळ्यांना आवडला होता, तर हा बरोबर आपल्या लक्ष्मी माताला गेला. आणि तुम्ही मला सांगा नंतर सोनाला कसा वाटतो हा कलर.
आणि एकदम म्हणजे वेगळाच नाही का, हा कलर कधी घातलाच नव्हता आपण असा.
हा हा हा. नाही, माझ्याकडे हा कलर ना, असा कलर माझ्यामध्ये नसावाच.
नसेलच नाही, माझ्याकडे पण नाही. तर एक आहे पण ते नाही का पैठणीचा सेम असा कलर आहे, पण तो फाटलाय.
काठपदरात असं. हा.
ठीक आहे, चला असू दे. आता निघतोय आम्ही इथून.
हा, चला.
झालंय आता सगळं व्यवस्थित. चला आता मी तुम्हाला बोलेन, योगायोग सोनाच्या योगाने मी जाते आणि सोनाचा योग काय पिल्लांमुळे आला, म्हणजे एकदम भारी सगळं घडून आलंय, झालंय सगळं. चला निघतो आता. <laughs>
रोजी, प्रीती, आपल्याकडे आहे का? अगो बाई गं,
आई ग, <laughs> काय करायचं ग, बापरे बापरे बापरे. <laughs> बघ कसलं काय आनंद झाला त्यांना.
ओ ग प्रीती, ये.
आई शपथ,
ओ ग माझ्या बाबड्या, माझ्या बाबड्या, कुठं आहे त्या बाय माझ्या बाई?
बघ ना ग कसला जीव तो, अवघड आहेत.
ओ ग, ओ ग. हा हा हा. अहो ग माझं बाळ,
अगं ते 2 दिवस दिसले नाही ना तुम्ही,
ओ माझं बाळ, कुठं होते की मी? मी कुठं होते का?
आता त्यांना बघितलं बघ कसे करतील. आणि
कुठं होते मी? होते की हाय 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 हाय. आता कसं करू, कसं घेऊ, कसं घेऊ? कुठं गेले बघ, चित्र अंगावर चढले.
कसले जीव काढतात. ये बघ, हे तर एक सारखेच ग सगळे.
मला विश्वास सुद्धा पटत नाहीये.
अरे वा.
स्वागत आहे तुमचं. सॉरी, मला तुम्ही येणार माहित असतं तर मी तुम्हाला म्हणलं असतं 2 दिवसांनी.
माझ्यासाठी ही स्वामींची कृपा खूप मोठी.
माझ्या काहीतरी आपल्यालाही बघते मी त्यांचं.
नमस्कार ताई. हो, अरे बापरे,
नमस्कार, नमस्कार. हाय हाय. कुठे डॉगीज?
आताच भेटलो त्यांना.
हा, हे झालं.
दादा इकडे.
हो, किती छोटे आहेत रे.
सगळ्यात मोठं
सगळं पब्लिक रडतंय अक्षरशः त्यांचं लाईव्ह
हो, मला
कसले
बघून.
ते 3 लोकांचं पण मला वाईट वाटते. बघू मी कोणी अडॉप्शनसाठी बघते, कारण मला इथे सांभाळता येणं ठीक आहे, पण समजा माझ्या वैयक्तिक घरात मला पण 5, माझ्याकडे 3 आहेत ऑलरेडी.
हा हा हा. पण नाही, तिथं तुमच्या ह्याच्यावर सांभाळतात की छान. हा हा हा
बघू
त्या लगेच हे होतात, अशा मायाळू आहेत खूप.
तिच्या झालंय, माझा गळा खराब झाला.
कपडे ओढतात, कपडे.
आमच्या मुंडे साहेबांबरोबर ना खूप चांगलं, म्हणजे आमचं निमून गावामध्ये.
मी निमलला आलेली आहे ग्रामविकास मंत्री असताना. मी ते पाहत होते तुमची परेशानी, 8 पपीज आणि म्हणजे जगायला काय पाहिजे अजून.
हो हो
मी म्हणलं जगण्यासाठी म्हणजे नेहमी खायला प्यायला धन संपत्ती नसते, काहीतरी
हो, ते नसतं वेगळं.
हा, राईट.
हा हा काहीतरी आपल्याला.
मी इतरांसाठी जगते जास्त.
अरे
आणि यांना फक्त ते द्या पोहे, मला पण नको.
खरंच हे प्लेट भरून झाले ना.
नका ऐका,
त्यांना द्या. हं? जाऊ दे ना,
रात्री रात्री
लक्षात राहील.
रात्री पकडू.
आता ताईंची चालत एकदा काहीतरी
मग आता काय करा, पोटभर खाऊन टाका, उपवास
रात्री
बरं, ठीक आहे.
सुटून जाईल.
खाऊ नका. हां, रात्री खाऊ नका मग असं खाऊ.
काय बस.
शाहू यांना व्यवस्थित तसं नको देऊ.
आई ये ना.
आले. चप्पल काढ बाळा.
काढते.
काही ते हातात द्या त्यांना काढायला
आणि तो हार कुठे आहे दादा?
ठीक आहे. एकदम भारी आहेत अशी की बरोबर
ताई हे ना हार त्यांना घाला तुम्ही.
तुमच्या हाताने काय ते साहेब, शूज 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 आणि गजरा आहे तुमच्यासाठी आणि कंठी महाराजांसाठी.
असं आहे का?
हां, द्या माझ्याकडे.
बघा जरा. असं बांधतो का?
असं बांधून येते ते काढ जवळच मारा, म्हणजे असं बरोबर येतं असं.
जरा बसेल छान.
छोटी काय
सेवा करण्याला जी शक्ती लागते ती मिळाली.
कर्म घडावी. हा हा,
आणि मी तर अजून काय
हा.
हे ना माझ्या आयुष्यात आज जो बदल आहे फक्त या ग्रंथामुळे आहे. तोच ग्रंथ मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता.
So much.
हृदयाची खूप छान वाटतं. मी जेव्हा अभिषेक करते ना ताई, असं थांबा.
हा महाराज अशीच कृपा दृष्टी आमच्या ताईकडे राहू दे.
या मी असे घेते जेव्हा त्यांना अभिषेक करते ना, असे बघा कसले भारी वाटतं, एकदम मनाला शांत वाटतं. पकडा आता व्यवस्थित तुम्ही पकडा.
हा नाही, ते आता घेऊन जातील ते आतमध्ये.
हा, बॉक्समध्ये ठेवा. आणि आता इथे तुम्ही एक मिनिटभर थांबा, मला तुम्हाला काहीतरी द्यायचं.
अरे तुम्हीच मला देताय सगळं.
असू द्या ना, अहो
मग
आपल्याकडे पद्धत आहे ना ताई ओटी भरायची.
तुम्ही जे दिलंय ना, मला त्यांची सोय केलंय ना, मला बाकी काही नको आहे.
असू द्या. ते बघा आता आमचं रडू चालू झालं.
अरे पण तुम्ही त्यांनी किती कमाल.
हा, पण त्यांची जन्माची सोय झाली.
आणलंय त्याचं डबा आणलाय. बघा ताई, अरे बाप, खूप भारी वाटतंय पण खरं नाही. आणि बघा पूर्ण चिकटलेत. मोठा आनंद तो.
हा या
मी आणला डब्बा त्यांना लावा.
असू द्या, असू द्या.
तुमच्या हातून त्यांना
हे घ्या ताई, तुम्ही हे ओटीत घ्या.
हा,
हो.
त्याला लावा. ठीक आणा रे.
द्या.
आणि छोटीशी गिफ्ट स्वीकार करा.
नाही नाही,
हा. आणि ताई नक्की साडी घाला एक दिवस आणि सोनाला फोटो पाठवा. हा, छान दिसेल तुम्हाला एकदम.
Thank you. घालेन मी.
महाराजांच्या कृपेने आज.
ते घे, त्यांना सांग घालून म्हणून शिवाय.
हा. एवढं अहो भेटलं हेच खूप महत्वाचं झालंय.
नाही मला पण काय मदत करावी बिचारे आता किल्ला सांभाळताना.
खूप लागली.
Thank you.
सोना सोना
माझा हात पोटलेला आहे, मला जर काही
हा
आता तुम्ही सगळे आले तर आपली एक शॉर्ट मीटिंग झाली.
चालेल, चला जाय.
चला ताई, Okay bye.
Bye बेटा.
चला सर, thank you. झालं सोन्याच्या कृपेने सगळं चांगलं. आणि एकदम आता व्यवस्थित रिलॅक्स. कॅमेरावाला ग बाई. आणि कसलं बघ ताई, 8 दिवसात दिवसभर भेट झालं. आज 8 दिवसात पण निघाले तुझ्या वेळेला.
तुला कसं वाटतं आज?
हो भारी भारी.
तू पण निस्वार्थी प्रेम करते माझ्यावर. तू निस्वार्थी प्रेम करते म्हणून तर आपण
स्वार्थ नाही स्वतःचा, स्वार्थ स्वार्थ असेल तर हे दिवस नाही बघायला भेटत लोकांना. स्वार्थ नको आहे ना.
चल.
चल आई, व्यवस्थित.
दादू भेटतो.
यस.
कुठून बसती तू? असेल जागा.
बहिणीला बसायला जागा होत्या माझ्या.
तर आता आलेत घरी. सोना गेली तिकडे, मी आले इकडे. आता सोना अटल सेतूला त्यांची गाडी होती, मी घरी पोचलेत बघा. आता बरोबर 1:45 झाले. 12 वाजता ताईंकडे पोचलेलो. एवढा वेळ दिला ताईंनी, इतका सुंदर आणि एवढ्या छान स्वभावाचे आहे, म्हणजे आपल्याला कधी म्हणजे वाटलं पण नव्हतं बघा. फक्त आपण त्यांना टीव्हीवर बघतोय, काय असेल याच्यात बघतोय, पण जे जवळून बघितलं ना, मी तर बोलेल खरंच महाराजांनी कधीही न बघितलेलं स्वप्न आमचं पूर्ण केलं. सगळ्यांना खूप छान वाटलं आणि त्यांना पण बरं, त्या पण बोलल्या की मला पण छान वाटलं असं की हा दिवस. मी त्यांना बोलले की ताई ही भेट आम्ही कधी विसरणार नाही. त्या पण बोलल्या मी पण कधी विसरणार, खूप छान होतं. आणि ताईंनी काहीतरी आम्हाला गिफ्ट दिले. आता काय दिले मी गाडीत काही बघितलेच नाही, असेच पिशवी होती. आता काय दिले ते मी काय दिलं त्यापेक्षा आहे ना त्यांनी दिलं ना हे महत्त्वाचं. एकदम छान, म्हणजे म्हणतात ना की त्यांच्यापर्यंत पोहोचलो, त्यांच्याशी एवढं अगदी जवळून बोललो, भेटलो, बसलो, एवढं छान. काय साहेब बघा हो काय दिलं ताईंनी. म्हणजे मी अशी गाडीत पिशवी सोनाचा माझा फोनच चालू होता. खूप छान नेलपेंट लावली. अरे बापरे, थांबा मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने. हे बघा ताईंनी समय दिली. वाव, खूप छान आहे. मी बघितलंच नव्हतं पिशवीमध्ये काय ते. खूप सुंदर अशी समई आहे आणि ही चांदीची समई आहे ताईंनो, मी पण अजून घेतली नव्हती. चांदीची समई दिली ताईंनी. आणि आणि काय आहे त्यामध्ये, मला वाटतं त्यांनी पण साड्या घेतल्या आहेत. आम्ही काय बघितलं, अरे बापरे, त्यांनी पण हे बघा, वाव, बघा त्या ताईंकडूनही आपल्याला मोराचीच <laughs> पैठणी आली. खूप छान कलर असा आणि सुंदर. हे बघा मोरच आहेत, मोराच्या डिझाईनचीच आपण ते काय कशी त्याला महत्त्व नाही हो, पण त्यांनी जे एकदम म्हणतात ना, हे काय बोलतो आपण, म्हणजे नाही का आपल्या लोकांमध्ये असतं हे काय <laughs> आता काय बोलू मी तुम्हाला. खूप छान ताई, खूप मनापासून आभारी. हे बघा पदर आहेत, हा पदर आहे आणि हा मोरपिसी कलर. आपल्या घरात मोरपिसी कलर म्हटल्यावर छान आहेत, खूप सुंदर. खूप मनापासून आभारी ताई की इतकी छान आपुलकी दाखवली तुम्ही. खूप सुंदर. हे देणं घेणं काय महत्त्व तुम्ही बघितलंय, देण्याचं नाही, पण त्यांनी इतका विचार केला. कोणी काय बोललं असं, आले गेले चला असू द्या, खायला प्यायला घातलं, अगदी आमच्यावर बसल्या, खाल्लं वगैरे आमच्याबरोबरच, जे आम्ही खाल्लं तेच त्यांनी पण खाल्लं. यश डाईटवर आहे तर यशला एकदम वेगळं, त्यांचं पण थोडंसं हे आम्ही खाल्लं जरा बऱ्यापैकी काही, पण इतका विचार करून एवढं छान सांगू शकत नाही. खूप सुंदर, भारी वाटलं. आणि मी पहिल्यांदा कोणत्या तरी राजकारणी माणसाबरोबर, मी काय असो, सोना असो, कोणी असो, आता साहेब वगैरे कसे ते जातात त्यांच्यामध्ये, त्यांना आहे हे, पण मी आणि यश तर म्हणतात ना आपल्या कधी तर कधी अशी वेळ पण आली नाही. आणि ज्या व्यक्तीला पहिल्यांदाच भेटली ती व्यक्तीच खूप छान होती. पंकजाताई मुंडे म्हटल्यावर फक्त आपण नाव ऐकत होतो आणि आज एवढं समोरासमोर अगदी छान भेटलो एकमेकींना, एवढं भारीच वाटलं, म्हणजे खरोखरच न विसरण्यासारखं आहे. <laughs> ठीक आहे, चला असू द्या. आता ही समय त्यांनी जी दिलेली चांगल्या दिवसाला ही चांदीची समय त्यांनी किती विचार केला असेल बघा. आम्ही तर असं काही नाही, मला तर ते पण द्यायला असं अफोर्ड वाटत होतं, काय माहिती काय माहिती काय बोलतील, कसा विचार करतील काय, पण छान आहे, छान, एकदम सुंदर, जड आहेत, जड आहे एकदम, मोरेवरती खूप छान आहेत. खूप मनापासून आभारी ताई. तर चला, झालं सगळं, खूप प्रेम झालं, घेऊन झालं, देऊन झालं, सगळं झालं. चला आता या व्हिडिओला इथेच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.